नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या ManthanOnline YouTube चॅनेलवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. मंथन राज्यस्तरीय सामान्य ज्ञान परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आम्ही घेऊन आलो आहोत खास practice test series. Mobile app किंवा लॅपटॉपद्वारे या टेस्ट सिरीजचा वापर करून तुम्ही परीक्षेचा जास्तीत जास्त सराव कसा करू शकता हे आज आपण पाहणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी व्हिडिओला लाईक आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. सर्वात आधी गुगल क्रोम उघडा आणि सर्च बॉक्समध्ये लर्न मंथन पब्लिकेशन असे टाईप करून सर्च करा. समोर आलेल्या रिझल्ट्सपैकी learn.manthanpublication.com या वेबसाईटवर क्लिक करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा लिंक दिली आहे, तुम्ही तिथूनही डायरेक्ट साईट ओपन करू शकता. वेबसाईटवर तुम्हाला ऑल प्रॅक्टिस टेस्टचे सेक्शन दिसेल. इथे तुम्ही आपली इयत्ता आणि माध्यम निवडून सराव करू शकता. पण त्याआधी स्वतःचे रजिस्ट्रेशन करणे आवश्यक आहे. रजिस्ट्रेशन करण्यासाठी रजिस्टर या बटनावर क्लिक करा. तुमचे नाव, आडनाव, मोबाईल नंबर, ईमेल ID आणि पासवर्ड टाकून कंटिन्यू करा. तुमच्या मोबाईलवर आलेला OTP तिथे टाकून व्हेरीफाय करा. जर रजिस्ट्रेशन करताना तुम्हाला "Mobile number is already in use" असा वॉर्निंग मेसेज आला तर काळजी करू नका. याचा अर्थ तुमचे रजिस्ट्रेशन आधीच झालेले आहे. अशा वेळी खाली दिलेल्या लॉग इन नाव या पर्यायावर क्लिक करा. लॉग इन करण्यासाठी तुमचा रजिस्टर मोबाईल नंबर वापरा. तुम्ही पासवर्ड टाकून किंवा यूज OTP हा पर्याय निवडूनही लॉग इन करू शकता. लॉग इन झाल्यावर प्रॅक्टिस टेस्ट्स या बटनावर क्लिक करा. इथे तुम्ही तुमची इयत्ता आणि माध्यम निवडा. आता तुमच्यासमोर विषयानुसार टेस्ट दिसतील. तुम्हाला ज्या विषयाचा सराव करायचा आहे त्या टेस्टवर क्लिक करा. टेस्टची माहिती वाचून स्टार्ट प्रॅक्टिस टेस्टवर क्लिक करा. आता तुमची टेस्ट सुरू झाली आहे. स्क्रीनवर तुम्हाला विषय, वेळ आणि प्रश्न दिसतील. उजव्या बाजूला तुम्ही स्क्रीनचा मोड डार्क किंवा लाईट करू शकता. दिलेल्या वेळेत तुम्हाला सर्व प्रश्न सोडवायचे आहेत. एखाद्या प्रश्नाचे उत्तर दिल्यावर नेक्स्ट बटनावर क्लिक करा. जर एखादा प्रश्न तुम्हाला नंतर तपासायचा असेल तर तुम्ही रिव्ह्यू क्वेश्चनवर क्लिक करू शकता. सर्व प्रश्न सोडवून झाल्यावर फिनिश सब्जेक्ट वाईज क्विजवर क्लिक करा. आता तुमच्या स्क्रीनवर तुमचा निकाल दिसेल. यात तुमचे किती प्रश्न बरोबर आले, तुम्हाला किती गुण मिळाले आणि किती वेळ लागला हे सर्व तुम्ही पाहू शकता. सविस्तर माहितीसाठी व्ह्यू क्वेश्चन्सवर क्लिक करा. इथे हिरव्या रंगात दिसणारे प्रश्न बरोबर आहेत आणि लाल रंगात दिसणारे प्रश्न चुकलेले आहेत हे समजेल.
एका विषयाची टेस्ट झाल्यावर वरती दिलेल्या ॲरोचा वापर करून तुम्ही इतर विषयांच्या टेस्टसुद्धा देऊ शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रॅक्टिस टेस्ट सिरीजचा नक्की लाभ घ्या आणि परीक्षेत घवघवीत यश मिळवा. धन्यवाद. असेच अपडेटसाठी आपण मंथनच्या यूट्यूब व इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करू शकता.